भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या मेळाव्यानिमित्ताने मैत्रिणीसोबत लातूरला आलेले अनमोल केवटे, वय 37, राहणार मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर, हे सोलापूरकडे कारमधून परतत असताना समोरून आलेल्या क्रुझरने कट मारल्यावरून बाचाबाची झाली. क्रुझरमधील चौघांनी धारदार शस्त्रांनी अनमोल व मैत्रिणीला भोसकले. दरम्यान रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या दोघांना रुग्णालयात नेताना वाटेतच अनमोलचा मृत्यू झाला. सोबतच्या जखमी सोनाली सुखदेव भोसले, वय 27, यांच्यावर येथील विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सर्वोपचार रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही घटना बुधवारी मध्यरात्री 12:45च्या सुमारास खाडगाव स्मशानभूमीच्या नजीक घडली. दरम्यान आरोपी रेणापूर तालुक्यातील असल्याचे उघड झाले असून एकास अटक करून वाहन जप्त केले आहे. मयताची पार्श्वभूमी गुन्हेगारीची होती. त्यास तडीपार केले होते. त्याच्यावर 5 गुन्हे दाखल आहेत. दोघे बुधवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास सोलापूर येथून लातूरला आले होते. मेळावा आटोपून रात्री 12च्या सुमारास कारने सोलापूरला जाण्यासाठी निघाले होते. MIDC पोलिसात गुन्हा नोंद झालाय. खाडगाव स्मशानभूमीच्या अलीकडे एका क्रुझर जीप MH 26 V 2356ने त्यांच्या गाडीला कट मारली. कार समोर जीप आडवी लावून वाद सुरू केला. दोघी खाली उतरताच जवळील धारदार चाकूने मानेवर आणि गळ्यावर वार करण्यात आले. त्याच्या मैत्रिणीच्या छातीत 3 आणि पाठीत 2 ठिकाणी चाकूने भोसकून आरोपी पसार झाले. भ्रष्टाचार निर्मूलन समितीचा कार्यकर्ता मेळावा बुधवारी होता. कार्यकर्त्यांच्या निवासाची सोय भक्ती शक्ती आणि रुक्मिणी मंगल कार्यालयात केली होती. एका मंगल कार्यालयाचा वॉचमॅन गेट उघडत नसल्यामुळे मी तिकडे निघालो तर वाटेत हे दोघे रक्ताच्या थारोळ्यात पडलेले दिसले. त्यावेळी एक क्रुझर गाडी PVRच्या दिशेने सुसाट गेली. आम्ही MIDC पोलिसांना फोन केला आणि जीपचा पाठलागही केला, परंतु ती सापडली नाही. मी गाडीत टाकून रुग्णालयात नेले, परंतु अनमोलचा मात्र रुग्णालयात पोहोचण्यापूर्वीच मृत्यू झाला. खून प्रकरणात पोलिसांनी जीप जप्त केली आहे. हातांचे ठसे घेतले. जीप विष्णू शिवाजी मामडगे याची आहे. या प्रसंगी जीपमध्ये विष्णूसोबत मंथन चंद्रकांत मामडगे हा त्याचा चुलत भाऊ आणि शुभम पतंगे व आणखी एक जण होता. यातील शुभम पतंगे याला अटक केली आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक दिलीप सागर यांनी दिली आहे.